अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या पुरवणी मागण्यावर नगर विकास विभाग भाग क्रमांक 114 पृष्ठ क्रमांक 73. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे आभार या ठिकाणी मानतो की त्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये खडकवासला ते खराडी, त्याचप्रमाणे सन सिटी मार्गे वारजे ते नळस्टॉप 32 किलोमीटर मार्गासाठी 9,558 कोटी रुपयाची या ठिकाणी मागणीला या ठिकाणी मंजुरी दिली. त्याचप्रमाणे कात्रज ते स्वारगेट हा भुयारी मार्ग हा माझ्या मतदारसंघामधून जात असतो, त्यासाठी 2,945 कोटीला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. त्याबद्दल मी पुनश्च एकदा देशाचे पंतप्रधान व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करेल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये समाविष्ट झालेल्या 32 गावामध्ये आजच्या परिस्थितीला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा नियोजनबद्ध विकासाला त्या ठिकाणी निधी या ठिकाणी मिळालेला आहे. रस्ता असेल, ड्रेनेज असेल, पाणी असेल, इलेक्ट्रिक असेल, या सर्व बाबीमध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी भरीव असा निधी या ठिकाणी मिळाला. मी आपल्या मार्फत या ठिकाणी शासनाकडे मागणी करत आहे की माझ्या भागामध्ये असणाऱ्या 11 गावं जी माझ्या मतदारसंघामध्ये येत असतात त्यासाठी पाण्याची योजना राबवण्यासाठी 500 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मिळणं अत्यावश्यक आहे. त्याचप्रमाणे ड्रेनेजचा प्रकल्प राबवण्यासाठी त्याच परिसरामध्ये या ठिकाणी 32 गावे जी येत आहे त्यापैकी येणाऱ्या माझ्या मतदारसंघातील त्यासाठी सुद्धा 400 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी अत्यावश्यक आहे. खरं तर पुणे शहरामध्ये 24/7 अंतर्गत जी पाण्याची योजना त्या ठिकाणी सुरू आहे ती त्वरित होण्यासाठी जे काही निधी जर कमी पडत असेल तर तो निधी या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून दिला पाहिजे. त्याचप्रमाणे टॅक्स परिपत्रक, खरं तर ज्या गावचं टॅक्स असला टॅक्सच्या संदर्भामध्ये आपण पाठीमागच्या वेळेस याच अधिवेशनामध्ये या ठिकाणी मला आश्वासन दिलं होतं की जी गावं पुणे महानगरपालिकेमध्ये आलेली आहेत त्या काळी ज्यांना जो टॅक्स लागलेला होता तोच टॅक्स त्या ठिकाणी वसूल केला पाहिजे. त्यासाठी आदेश देऊनही त्या ठिकाणचं परिपत्रक आजही महानगरपालिकेने न काढल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना टॅक्स त्या ठिकाणी भरता येत नाही. गुंठेवारीसारख्या कायद्यामध्ये या ठिकाणी आपल्याला निधी उपलब्ध होऊ शकतो, परंतु त्यासाठी लवचिक असं धोरण या ठिकाणी सरकारने राबवलं पाहिजे की जेणेकरून गोरगरीब सामान्य नागरिकांची घरं या ठिकाणी नियमित त्या ठिकाणी केली जातील. BDP सारखा जो झोन आहे त्या ठिकाणी 16% बांधकामाला त्या ठिकाणी परवानगी देणं अत्यावश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं तर माझ्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या ज्या मोठ्या पावसामुळे फार नुकसान त्या ठिकाणी झाल्यामुळे खरं तर त्या ठिकाणी असणाऱ्या शहरामधील ओढ्याच्या कडच्या भिंती पडलेल्या आहेत. त्यासाठी सुद्धा या ठिकाणी राज्यमंत्री यांनी मला अधिवेशनामध्ये 75 कोटी रुपयाचं देणे आश्वासन या ठिकाणी दिलेलं होतं. ते 75 कोटी रुपये माझ्या भागातील शहरी भागातील संरक्षण भिंती बांधण्यासाठी ते या ठिकाणी निधीची पूर्तता या ठिकाणी होणं अत्यावश्यक या ठिकाणी आहे. या त्याचप्रमाणे खरं तर या भागामध्ये ही सर्व करत असताना माझ्या आता या ठिकाणी मंत्री महोदय आपले पाणी पुरवठा मंत्री या ठिकाणी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनीच मला या ठिकाणी पाठीमागच्या वेळेस माझ्या मतदारसंघामध्ये येणारा सिंहगड किल्ला विकास आराखड्याअंतर्गत घेरा सिंहगड पाणी पुरवठा योजनेसाठी साहेब आपण आपल्याला मला या ठिकाणी आपण आश्वासन सुद्धा दिलेलं होतं, परंतु त्यासाठी आजही त्या ठिकाणी निधी उपलब्ध होऊ शकलेला नाही. खरं तर त्या सिंहगड किल्ल्यावर हजारो पर्यटक त्या ठिकाणी येत असतात, वर्षाला लाखाची संख्या त्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी पाण्याची गैरसोय. तर आपण पाठीमागचं आश्वासनाची पूर्तता करावी, जेणेकरून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे काही मला वाटतं 10 ते 20 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी लागेल, त्या ठिकाणचा निधी जर उपलब्ध करून दिला तर मला वाटतं त्या ठिकाणचा सिंहगड किल्ल्यावर येणाऱ्या नागरिकांना चांगल्या प्रकारे पाण्याची योजना त्या ठिकाणी होऊ शकते. त्याचप्रमाणे डीपीचे रस्ते जे पुणे महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जो डीपीचे रस्ते आहेत त्या भू हस्तांतरण करण्यासाठी ते जागा मालकांना पुरेसा मोबदला देण्यासाठी शासनाने एकतर क्रेडिट बॉन्ड पॉलिसी या ठिकाणी राबवावी, अन्यथा त्याला त्या ठिकाणी लागणारा निधी हा शासनाने उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून आमच्या भागातील वाहतुकीचा प्रश्न सुरळीत होऊ शकतो व त्या ठिकाणी असणाऱ्या डीपीचे रस्ते आहेत त्या ठिकाणी ताब्यात त्या ठिकाणी होऊ शकतात. अध्यक्ष महोदय, पुरेसा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.